नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे मुख्यमंत्री ladka bhau yojana, ह्या योजनेला कोण पात्रता असणार, कागदपत्रे कोणती लागणार, अर्ज कशी करायची, कुठे करायची, ए टू झेड माहिती लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओला कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. RB Tech Marathi YouTube चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेला उमेदवारांसाठी पात्रता निकष काय आहे पाहूया. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे वय अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान असावे. उमेदवाराचे किमान शिक्षण बारावी पास असली पाहिजे. I T I, diploma, graduation, post graduation इत्यादी झाली असली तर पण अर्ज करता येणार आहे. उमेदवाराने आधार नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. उमेदवार बँक खाते आधारशी लिंक केलेले असावे. ही झाली उमेदवारांची पात्रता. मित्रांनो, आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये उद्योग आणि आस्थापनासाठी पात्रता नोंद करण्यासाठी पात्रता काय लागणार आहे पहा. महाराष्ट्रात उद्योग आणि आस्थापने कार्यरत झाली पाहिजेत. उद्योग आणि आस्थापनांनी महास्वाम्य डॉट जी एनवर नियुक्त म्हणून नोंदणी करावी. उद्योग आणि आस्थापना तीन वर्षाच्या आत स्थापना कराव्यात. उद्योग आणि आस्थापनांना E P E, E S I C, G S T, D P I T आणि उद्योग आधारवर नोंदणीकृत असलेली पाहिजेत आणि त्यांच्याकडे किमान निगमन प्रमाणपत्र असावे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा अर्ज करण्यासाठी लागणारे कागदपत्रे: उमेदवाराचे आधार कार्ड, शिक्षण प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक आधारशी लिंक केलेलं, त्याच्यानंतर मूळ पत्ता पुरावा, जात प्रमाणपत्र, आय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर आधारशी जोडलेला, ईमेल I D, हे सर्व documents तुम्हाला अर्ज करतावेळी लागणार आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये ऑनलाईन नोंदणी कशी करायची पहा. पहिला तुम्हाला सर्वप्रथम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अधिकृत वेबसाईटला जा. ह्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. म्हणजे क्रोमवरती जाऊन W W dot Mahaswamya dot G O V dot in असं सर्च करा. होम पेजवर दिलेल्या उमेदवार नोंदणीच्या नावावर क्लिक करा. आता तुमच्या स्क्रीनवर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ऑनलाईन नोंदणी फॉर्म उघडेल. तुम्हाला नाव, मधलं नाव, आडनाव, मोबाईल नंबर, आधार लिंक केलेलं, जन्मतारीख लिंक, आधार क्रमांक इत्यादी तपशील भरावे लागतील.
त्याच्यानंतर तुम्हाला खाली दिलेल्या प्रोसीड टू नेक्स्ट स्टेप बटनावर क्लिक करावे लागेल. पुढील नवीन पानावर करिअर प्रोफाईलची माहिती भरावी लागेल. आता तुम्हाला आवश्यक कागदपत्रे अपलोड करून फॉर्म सबमिट करावा लागेल. अशा प्रकारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया तुम्ही घर बसल्या अगदी सोप्या भाषेमध्ये आपण सांगितलेलं आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही केला तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये आता ज्या नियुक्त संस्था मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे उद्योग नोंदणी करायची आहे त्यांनी थेट मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन उद्योजक आस्थापना नोंदणी करू शकतात. तर अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला उद्योजक आणि आस्थापन यांनी नोंदणी कशी करायची सांगतो पहा. सर्वप्रथम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. हे जे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल म्हणजे W W Mahaswayam dot G O N dot in ह्या वेबसाईटवरती पेजवर दिलेल्या नियुक्त संस्थेची नोंदणी ह्या क्लिकवरती क्लिक करा. आता तुमच्या स्क्रीनवर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना नियुक्त संस्था नोंदणीचा ऑनलाईन फॉर्म उघडेल. तुम्हाला ह्या फॉर्ममध्ये विचारलेले सर्व माहिती अचूक भरावी लागेल. सर्व माहिती भरल्यानंतर शेवटी सबमिट बटनावरती क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही नियुक्त संस्थेची नोंदणी करू शकता घर बसल्या. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा ऑनलाईन फॉर्म दोन हजार चोवीसचा हिंगावलोकन पहा. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र ने सुरुवात केली मुख्यमंत्री eknath shinde यांनी. कधी सुरू झाली पहा, सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा योजना सुरू झाली. उद्दिष्ट राज्य उद्योजकसह व्यावहारिक प्रशिक्षणद्वारे उमेदवाराची रोजगार क्षमता वाढवणे. लाभार्थी राज्यातील सुरक्षित बेरोजगार तरुण. फायदा मोफत चाचणी आणि रोजगारासाठी रुपये दहा हजारपर्यंत आर्थिक सहाय्य मिळणार. प्रारंभ तारीख अर्ज करण्याची एकवीस जुलैपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख अजून प्रसिद्ध झालेली नाही, लवकरच होईल. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस असणं आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता बारावी पास असणाऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातील. I T I यांना आठ हजार, पदवी पदवीधर यांना दहा हजार रुपये असं त्यांना फायदा मिळेल. आणि मोड लागू करा, ऑनलाईन अर्ज करता येईल. संकेतस्थळ आहे W W M A H A S W A Y A M A M dot G O V dot I N ही वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता. त्याच्यानंतर टोल फ्री नंबर आहे अठरा डबल झिरो बारा झिरो आठ झिरो चार झिरो ह्या नंबरवरती तुम्ही काय समस्या असेल तर कॉल करू शकता. मित्रांनो, आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचं पात्रता कागदपत्रे कोणती, अर्ज कशी करायची, ए टू झेड माहिती पाहिलेला आहे. इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ न विसरता शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत व्हिडिओमध्ये भेटूया. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.